नमस्कार मंडळी, माझं नाव दीपिका पाटील. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज माझा फर्स्ट व्लॉग आहे. तर मी ही व्हिडिओ बनवत आहे माझी ओळख करून देण्यासाठी. माझं नाव दीपिका पाटील, माझ्या मिस्टरांचं नाव योगेंद्र पाटील आणि मला लहान बाळ आहे, त्याचं नाव धनुष पाटील. माझं सासर म्हटलं तर कल्याण शिळफाटा डायघर गाव आणि माझं माहेर म्हटलं तर डोंबिवली. तर मी चॅनल बनवलं त्याचं कारण हेच होतं की कित्येक गृहिणी या व्हिडिओ बनवत असतात, चॅनल चालू करत असतात. तर मला पण असं वाटत होतं की माझं पण मी एक चॅनल बनवावं. तर आधी मी आपण आयुष्यामध्ये कुठली पण परमिशन घेतो, तर पहिले लग्नाच्या आधी आईवडिलांकडून परमिशन घेतो आणि त्याच्यानंतर जर लग्न झालेलं असेल तर त्याच्यानंतर आपल्या मिस्टरांची परमिशन घेतो. तर घरचा सपोर्ट असेल तरच आपण कुठलीही गोष्ट करू शकतो. तर तसंच मी मैत्रिणींनो माझ्या मिस्टरांची परमिशन घेतली. तर ते म्हणाले लहान बाळ आहे आणि तू करू शकतेस का? तर मी म्हणाले की हो, मी करू शकते. तर त्यांच्या सपोर्टच्या मुळे मी चॅनल चालू केलं. तर ॲक्च्युली मला चॅनलचं काहीच नव्हतं माहिती, तर मी त्यांच्याकडून सगळं शिकले आणि मग व्लॉगिंग चालू केले. तर मी शॉर्ट्स टाकलेले आहेत याआधी आणि तुमचा खूप प्रतिसाद मला येतो, पण मला माहिती नव्हतं की यूट्यूबचे खूप रूल्स असतात, त्यामुळे मी ही व्हिडिओ बनवली आणि आता मोठ्या व्हिडिओ टाकत जाईनात आजपासून. तर माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वयंपाकाचे व्हिडिओ दाखवत जाईन, कारण की मला स्वयंपाकाची खूप आवड आहे. तर मी तुम्हाला स्वयंपाकाची व्हिडिओ दाखवत जाईन आणि फिरायला मला खूप आवडतं, तर बाहेरचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईन. आणि माझे मिस्टर जे प्रॉपर्टी लाईनमध्ये जॉब करतात, तर तिकडचे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ माझ्या व्लॉगमधून दाखवत जाईन. तर माझ्या ज्या व्हिडिओ आहेत त्या सगळ्या ऑल अराउंड असणार आहेत, कारण की त्याचसाठी मी माझ्या चॅनलचं नाव दीपिका पाटील्स डायरी असं लिहिलेलं आहे. तर डायरी म्हटलं तर विविध गोष्टी आल्याच की नाही, तर म्हणून. आणि मी माझ्या या इंट्रोडक्शन व्हिडिओमध्ये हेच सांगू इच्छिते की तुम्ही मला सपोर्ट करा. माझं नवीन चॅनल आहे आणि तुम्हाला माझ्या व्लॉगमधून खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतील.
आणि मी खूप प्रयत्न करीन आणि मी व्हिडिओ बनवीन. अ, त्यात तुम्ही मला माझ्या काय काय चुका आहेत त्या दु त्या सांगा आणि मी त्या सुधारायचा प्रयत्न करीन. आणि तुम्ही मला सांगू शकता की तुम्हीच मला सांगू शकता की माझं कुठे काय चुकतंय वगैरे. तर अ, मी माझ्या व्हिडिओमधून हेच सांगायचा प्रयत्न केला आज की पहिला जो माझा व्लॉग आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही आज माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much.